कुठं आहे? इथे आहे का?
बॅटरी आहे दिसते का?
हम्म,
काय बघू.
ओके.
इथून आमच्या शेडात आलं की बाहेर.
अरे कुठं आहे?
मी बसलो होतो साईडला तिथं.
बटन कुठं आहे?
धामण आहे.
जळान मी काढलं, मीच मारणार होतो अरे.
अंडी ह्या सीझनला असतात का कुठल्या?
ह्या नसतेच.
अरे जळान पप्पा इकून टाकायचं रे लगा, चार पैसे आता कुजून काय त्यात रुपये भेटायचा.
तुला दिसलेले कुठं पहिल्यांदा?
तिकडून आली तो की आमच्या इथं दोन्ही दरवाजाच्या मधून आली कोंबड्या कोंबड्या जोरात आली.
सौरभ काय करतं, कसं काढणार?
बीळ नाही ना?
पलीकडनं सुरुवात केली पाहिजे.
आत बीळ नसेल ना? होय.
लय दिवसाचा जळान आहे.
बीज असणार.
अरे मी लय दिवस झाले ठेवले. मला किती धामण असेल, तिसरी चौथी असेल.
वडलं पाहिजे आकडी करून डायरेक्ट तिला.
अरे मी काठी मला.
हो तिकडून वर निघली, वर निघली, वर निघली, वर निघली सावऱ्या. हित हो इथं वर निघल्या बहुतेक. तिथनं निसटल्या बघ. तिथनं गेल्या का? हो का आल्या आल्या वर आली बघ. हो ती वर आली, खाली गेली सावऱ्या परत. हो इकडून नाही, इकडे पाया पशील बघ.
हो इकडं आली पायाकडे.
थांब तिथं, तिथं थांब, थांब, हल नको, हल नको, पाया पशील.
हा इथे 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 हा
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, थांब, येऊ दे, हल नको, तू पण हल नको नित्या.
डाव्या पायाकडे, डाव्या पायाकडे.
थांब, हा तिथनंच बिदातनंच इथे वर बघ, थांब जरा.
इथे कुठेतरी घुसली. हा आली आली.
व थांब, इथे वर, इथे वर थांब, हल नको.
इथे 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 गेली माघारी, माघारी गेली.
माघारी वर गेल्या बघ तिकडं.
<coughs> बॅटरीन बघ बरं.
हालू नको तर तिथनं येत येत त्या वर चांग.
इकडं ती पुढं येईल बरं का, तिकडं कोणी दोघं इकडे मैदान
नाही तिथंच आहे बघ, वर निघल्या बघ, वर यायला लागल्या बघ.
तिकडे पलीकडे. आणून ठेवलं तर बरं.
हो सावरे तिथनं, तिथनं ही काढ लाकडं वरची सावरे येईल.
अरे नाही
नाही जागा नाही तिला आत्या, आज जागा नाही तिला. गाडीवरची नाही काही खाली आहे पागेच्या.
अरे एक धामण बघितले मी, लय म्हणजे लय मोठे.
कुठली ही?
ही नाही, हिच्या
ही लय बारकी आहे.
परस लय मोठे.
काढ दगड पटापटा, नाही जाईल ती धक्का, तिला कळलंय आता गेलेच ती.
आवाज घातलाय की नाही पडलाय फास्ट मेले म्हणजे ते आता
नाही हाय अजून खाली आहे सावऱ्या, खाली पण हा निघाल्या कुठं तरी.
आहे ना?
शिवाज माग
हा ती उचल की वरचं.
लय फास्ट पळणार का रे?
तिथं आहे बघ, पण तुझा ही लाकूड आहे ना तिथे खाली. हो इथं ही दगड दिसतोय.
ते खायची, हा ते खायची सगळे येते ना. त्याच्या वरचं डोकंच आहे, परत आहे.
हो इकडं इकडं बघ सावऱ्या, इकडं इथं इथं आहे बघ, ह्याच्या खाली बघ.
तिकडे काय दगड लाव की मी तिकडून निघेल.
हो तिकडं वर येईल बघ, वर येईल एकदम बघ.
नाही दगड लावला
नाही दगड कशाला लावला, येऊ देत की वर, तिला वर जागा नाही खाली.
घुसल रे तिकडे माझ्या आत निघेल ना.
तिथंच आहे का?
तिथेच फिरते, इथलं इथं इथं फिरते.
आहे का?
इथलं इथं फिरते आज फिरते. लय मोठी, लय मोठी धामण आहे.
काढ की वर, उचल उचल की सरळ सगळं.
10-12 फुटाची असेल.
खोरं बी आहे का? खोरं घे की.
पोरं आता आतमध्ये आहे.
घे की लवकर. अरे पटाक दिसणे ते आत जा याच्या आधी घे.
आत नाही, तिला भीड नाही तिसरीकडे.
अरे आपल्याला काय माहिती आहे आतमध्ये? हाय तिथं सावरे अजून. हो, तिथं तिथंच आहे बघ. तू हात करतोय ना, तिथंच आहे बघ.
काठी घेतली. अरे ती बाहेर गावली नाही रे मला, दांडू गावली नाही.
हो, इथं शिपूट आहे सावरे तिचं.
हं?
तिथं तोंड आहे, तोंड आहे.
कुठे, ह्या बाजूला का?
तुझा दुसरा पाय आहे का नाही?
हम्म.
मग तिकडचा पाय आहे का नाही, त्याच्या खाली बरोबर आहे.
सगळ्यांना आज पावतर पकडले तोपर्यंत मारलं नसेल कधी एक पण.
गावली का? गावली, गावली. तोंडच गावलं, तोंडच हातात आलं.
धामणच.
म्हणले काय नाही.
लय वळवळते का रे धामण?
तोंडच कसं काय हातात आलं? चावली नाही ना?
काय?
खाल्लंय काहीतरी का रे?
नाही खाल्लं काय.
डायरेक्ट आले आता काय करू?
ह्यांचं एवढं नाही, म्हणजे कसं आहे हे, बाकी काय अंडी बिंडीच.
लय गरीब असते.
हॅलो, फिरते बघ ते.
फिरते कशी.
होय काय रे? हिला विषय असतो होय?
विष असतं, हात घालून काढतोय.
माझा होता काटा मारायचा.
कुठली मारायला?
कशाला मारतोय? फोन करत आहे सवाऱ्याचा नंबर घे की.
पण ती मला
काय की.
मी नानांना फोन करतोय की नानाचा फोन लागेना झालाय.
करू का बंद?